लोकसभा निवडणुकीवेळी विरोधी पक्षातील एका बड्या नेत्यानं मला पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती, पण ती मी नाकारली, असं विधान भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केलंय. नागपूरमधील एका कार्यक्रमात ते बोलत होते. नितीन गडकरींच्या या विधानावरून आता चर्चांना उधाण आलंय. त्यातच हा नेता नेमका कोण अशीही चर्चा रंगलीय. राज्यात विधानसभा निवडणुकांचं वारं वाहत असताना गडकरींनी पंतप्रधान पदाबाबत केलेल्या या विधानामुळं यातून गडकरींना नेमकं काय सुचवायचंय आणि ऑफर देणारा हा नेता नेमका कोण हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी शिवानी लकडे आणि आपण पाहत आहात Public Katta. नितीन गडकरींचं नाव कधी पंतप्रधान पदासाठी चर्चेत येतं तर कधी राज्याचे भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव समोर येतं, पण यासाठी थेट कधीच संकेत आजवर मिळताना दिसले नाहीत. पण मला विरोधी पक्षाचा पंतप्रधान पदासाठी पाठिंबा असल्याचं विधान स्वतः गडकरींनी केल्यामुळं यावरून अनेक तर्क वितर्क लावले जात आहेत. यामुळे नितीन गडकरी यांनी नेमकं काय विधान केलंय पाहूयात.
एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister, we will support you. म्हणलं, why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction ये मेरे लिए सर्वोपरि है. कभी ना कभी मुझे लगता है कि ये जो कन्विक्शन है, यही हमारी भारतीय लोकतंत्र की सबसे बड़ी ताकत है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील कार्यक्षम आणि लोकप्रिय चेहरा असणारे नागपूरचे खासदार नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात की नाही याबद्दल आतापर्यंत अनेकदा चर्चा झाली. नितीन गडकरी यांचा कामाचा झपाटा आणि क्लीन इमेज यामुळे पंतप्रधान पदासाठी त्यांच्या नावाची राजकीय वर्तुळात अधूनमधून चर्चा सुरू असते. नितीन गडकरींना ही ऑफर शरद पवार यांनी दिली आहे असा अंदाज वर्तवण्यात येतोय. दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी यांच्या व्यतिरिक्त भाजपमध्ये इतर कोणीही पंतप्रधान पदासाठी दावा केलेला नाही. यामुळे गेल्या काही महिन्यांपासून नरेंद्र मोदी यांच्यानंतर पंतप्रधान कोण होणार याची चर्चा पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी नरेंद्र मोदी यांच्यानंतर योगी आदित्यनाथ, अमित शहा यांची नावे पंतप्रधान पदासाठी चर्चेत असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यातच आता नितीन गडकरी यांच्या नावाची देखील भर पडली आहे. सध्या आपण इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Public Katta या चॅनलला सबस्क्राईब करा.